नमस्कार मित्रांनो, कालच्या भागात आपण वर्मीवॉश कसे तयार करायचे हे पाहिले. तर आज आपण वर्मीवॉशचा वापर ऊस लागवडीसाठी कसा केला जातो हे पाहूया. चला तर मग, ऊस लागवडीमध्ये अळणीद्वारे वर्मीवॉश 1 लिटरमध्ये 10 लिटर पाणी मिसळून द्यावे. रोपे 1 ते 1.5 फूट झाल्यावर अळणीमार्गे हे मिश्रण दिल्यास मुळाची वाढ दुप्पट होते. ठिबक ड्रीपसाठी वर्मीवॉश 1 लिटरला 50 ते 60 लिटर पाणीमध्ये मिसळून द्यावे. आठवड्यातून एकदा ठिबकद्वारे दिल्यास ऊसाची उंची व जाडीसाठी खूप फायदेशीर होते. स्प्रेसाठी वर्मीवॉश 1 लिटरला 15 ते 20 लिटर पाणीमध्ये मिसळून वापरा. 15 ते 20 दिवसाच्या अंतराने स्प्रे केल्यास पाने चमकदार होतात व रस वाढतो. हे पूर्णपणे ऑर्गॅनिक असल्याने फवारणीनंतर कुठलाही दुष्परिणाम होत नाही. नियमित वापराने ऊसाची वाढ, गोडी आणि वजन यामध्ये लक्षणीय वाढ दिसते. म्हणूनच आजच वापरा मिरॅकल ग्रीनचे वर्मीवॉश. धन्यवाद.